रिक्षा चिन्ह घेऊन ही निवडणूक लढवत आहे. आपला सर्वांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, आपलं सर्वांचं सहकार्य माझ्यासोबत आहे. परंतु आपल्याला कर्जत शहरामध्ये एक छोटीशी कॉर्नर सभा झाली पाहिजे. एक हर्षला ऐनकरांनी जी युवती आहे ती युवती स्वतःहून व्यासपीठावर आली, तिने तिथं काही म्हणणं मांडलं का अनेक आमदार झाले, अनेक आमच्यासारखी तरुण आहेत, परंतु कुठल्याही तरुणाला कुठल्या आमदारांनी रोजगार दिला नाही. ती सुद्धा मला वाटतं कुठली तरी पीएचडी करते, तिने एमपीएससीचा सुद्धा अभ्यास केलाय. तिच्यासारख्या हुशार युवतीला जर आपल्या मतदारसंघात रोजगार मिळणार नसेल तर मी आमदारांना महेंद्र थोरवेंना विचार, माजी आमदार महेंद्र थोरवेंना विचारणार आहे, आपल्या मतदारसंघामध्ये आपण किती लोकांना, विद्यार्थ्यांना, किती युवकांना रोजगार दिला? आपण सांगताय मी एकोणतीसशे साठ कोटी रुपयाचा निधी मतदारसंघामध्ये आणला, तर तो निधी गेला कुठे? भरतभाईंनी सांग चाळीस वर्षाची आठवण करून दिली. हा पोल भरतभाई तुमच्या पाठीमागे उभा आहे, तो अनेक वर्षापासून पडतोय, परंतु भाई तो तुमच्यासारख्या माझ्या अंगावर पडणार नाही. पुढचं तुम्ही समजून जा, वीस तारखेला पोल कोणाच्या अंगावर पडणार आहे हे तुम्हाला मला आपण सांगण्याची गरज नाही. आपल्याला जनता शुद्ध आहे, शुद्ध जनता वीस तारखेला आपलं आपल्या मतदानाच्या रूपाने या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवणार आहे हे आपण सर्वजण बघणार आहोत. पत्रकार बंधू आपल्याला कायम सांगत असतात, या मतदारसंघामध्ये एक अपक्ष उमेदवाराची प्रचाराची आघाडी दीपकजी हसले, त्यांनी मला प्रश्न विचारला होता, अपक्ष उमेदवार या मतदारसंघामध्ये निवडून येईल का? आता पत्रकार बंधू तुम्ही माझ्या कानात सांगायला पाहिजे निवडून येईल की नाही ते. वीस तारखेला ही निवडणूक आहे, तुमचं सुद्धा मतदान असेलच, तुम्हाला सुद्धा खरं काय खोटं काय, कोणाची बाजू मांडली पाहिजे हे तुम्हाला तुम्ही करत असता, तुम्ही सुद्धा शुद्ध आहात, मला माहिती आहे. पत्रकार बंधू सुद्धा मलाच मतदान करतील मांडे साहेब.
कारण पुढच्या काळामध्ये तुमचा सन्मान करायचा असेल, तुमच्या हक्काचं तुम्हाला एक चांगलं कार्यालय बनवायचं असेल तर तो फक्त सुधाकर घारेच करू शकतो. आजपर्यंत पाच वर्ष झाले, तुम्ही किती वेळा तुम्हाला तुमच्या कार्यालयाची मागणी केली, किती वेळा तुमचं तुम्ही अजयची तुम्ही संकुलाची मागणी केली, तुम्हाला कुठल्या प्रकारचा सन्मान देण्याचं काम या आमदार साहेबांनी केलं नाही. मगाशी मला एक माझा मुस्लिम बांधव आला होता, मुस्लिम बांधवासाठी आम्हाला एक संकुल द्या, आम्हाला इथे एक कार्यालय द्या. फक्त आमदार त्यांच्या खांद्यावर हात टाकतात, मतदानापुरती त्यांचा वापर करून घेण्याचं काम करतात, परंतु माझ्या मुस्लिम बांधवांना सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं कार्यालय किंवा कुठलं संकुल दिलेलं नाही. कर्जत तालुक्यामध्ये आदिवासी तालुका म्हणून ओळखलं जातं. माझ्या आदिवासी बांधवांना सुद्धा पाच वर्ष फक्त त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं, त्यांना सुद्धा कुठल्याही प्रकारचं आदिवासी संकुल देण्याचं त्यांनी काम केलेलं नाही. त्यांना प्रत्येक वेळी सांगत असतात, मोठं करायचं आहे, यांच्या भावाला मोठं करायचं आहे, यांच्या पुतण्याला मोठं करायचं आहे. आपण बघितलं असेल, मगाशी भाईंनी सांगितलं, आमराई मधली मधल्या काळामध्ये त्यांना खांद्यावर उचलून आणलं, परंतु आमचा सुशील, उभा सुशील जरा, आमचा सुशील आहे पॅन्थर आर्मीचा त्यांचाच एक कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर्त्यांनी माहितीचा अधिकार टाकला, तिथे किती जागा शिल्लक आहे ते त्यांनी शोधलं, तिथे तीन गुंठ जागा प्रथमेश शिल्लक आहे, बाकी ती पण लाव. ती जागा रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन मध्ये गेले. मग तुम्ही माझ्या बौद्ध समाजाची फसवणूक करताय का? तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करताय का? माझ्या तालुक्यामधला, माझ्या मतदारसंघामधला बौद्ध समाज शांत बसला नाही. मधल्या काळामध्ये आमचे अभंगी दादा आहेत, शहरामध्ये अनेक वर्ष चांगल्या पद्धतीचं राजकारण केलं. ते आपले आनंद काका जोशी असतील, कैलासवासी आनंद काका जोशी असतील, त्यांनी कर्जतमध्ये कायम शांततेचं वातावरण ठेवण्याचं अनेक वर्ष काम केलं होतं. त्यांच्या सुनबाई या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष झाल्या, सुवर्णताई जोशी. सुवर्णताई जोशींनी त्यांच्या सासऱ्याचं नाव अमर राहावं, अमर राहावं यासाठी त्यांनी विशेवगावकडे जाणारा भुयारी जो रेल्वे भुयारी मार्ग होता तो रस्ता मंजूर करून आणला. त्याला स्थगिती देण्याचं काम पत्रकार बंधू कोणी केलं हेही तुम्हाला माहिती आहे. त्यावर आनंद काका जोशींचं नाव देणार होते, तो तसा नगरपालिकेमध्ये ठराव झाला आणि ठराव झाल्यानंतर त्याला समजलं का तिथे कैलासवासी आनंद काका जोशी मार्ग असं नाव देणार आहे. तेव्हा मात्र या महाशयाने त्या भुयारी रस्त्याचं काम थांबवलं, भुयारी मार्गाचं काम स्थगिती आणली. आणि मात्र आता इलेक्शन जवळ आल्यानंतर परत एकदा खोटी घोषणा करण्याचं काम केलं. संघामध्ये घेतल्या उद्धव साहेब ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर जेव्हा या फुटीराई राजकारण करून उद्धव साहेबांना त्या मुख्यमंत्री पदावरून खाली खेचण्याचं काम करत होते, तेव्हा हे महाशय टॅबलावर नाचत होते गुवाहाटीला जाऊन, हे सुद्धा आपण सर्वांनी बघितलंय. यांच्याबद्दल संस्कार आपल्याला माहिती आहे. भरत भाई, तुम्ही स्पष्टपणे सांगितलं, कर्जतमधले व्यापारी बांधव असतील तर कर्ज दिला, त्या मनोहर आपण यांना हात जोडून नमस्कार केला. त्याला म्हणते माझं तुम्हाला काम करावं लागेल. ते बोलले नाही, मी परिवर्तन विकास आघाडीचा कार्यकर्ता आहे, नेता आहे, तू माझं काम नाही केलं तर बघून घेईन, तुला साफ करीन, तुला गाडीन. अशी भाषा एक ज्येष्ठ माणसासाठी हे करतात, हे यांना शोभतक आहे. कर्जत तालुका मतदारसंघ, कर्जत खालापूरचे मतदारसंघाचे प्रथम नागरिक आहेत. यांनी आपण बघितलं असेल या मतदारसंघामध्ये खालापूर तालुका आहे. खालापूर तालुक्यामध्ये आमचा भूषण पाटील जगदीशीमध्ये राहतो. जगदीशीमध्ये न्यू मिलियन कंपनी आहे. त्या न्यू मिलियन कंपनीने साडेचारशे एकर जागा मला वाटते काहीतरी खरेदी केली होती. ती जागा काहीतरी पर्पजनी खरेदी केली होती. तो पर्पज जर त्यांनी वापरला नाही तर ती जागा शेतकऱ्यांना पुन्हा परत द्यायची होती. परंतु शेतकऱ्यांना जेव्हा परत द्यायची वेळ आली तेव्हा मात्र हे आमदार साहेब शेतकऱ्यांच्या बरोबर उभे राहिले नाही, तर ही जागा त्यांनी स्वतःच्या भाच्याच्या नावावर पंचावन्न एकर खरेदी केली आणि अजून दुसऱ्या कोणाच्या नावावर खरेदी केली, शेतकऱ्यांच्या वाट्यावर करण्याचं काम केलं. माझा भूषण पाटील तिथं अनेक वेळा कोणाच्या सांगण्यावरून भूषण पाटील तिथं उपटला पडला होता, हेही भूषण पाटील तुम्हाला त्यांच्या भाषणात कधीतरी सांगेल. कारण आपण बघितलं असेल ते सव्वीस जे विषय होते ते मुख्य जे कामं होती ती मुख्य कामं तुम्ही करणार होता, त्याचं एकही काम तुम्ही करू शकले नाही. आणि तरी सुद्धा तुम्ही सांगताय आम्ही एकोणतीसशे साठ कोटी रुपयाचा निधी आणला, कर्जतमध्ये विकास केला, आमच्या कोंढाणा धरण सुद्धा त्यांनी आणलं म्हणतायत, कर्जत मुरबाड हवेही ते त्यांनी आणलं म्हणतायत, कर्जत नेरळ हवेही द्या त्यांनी आणलं म्हणतायत. मग नक्की तुम्ही काम तरी काय केलं? मग मला वाटतं कर्जत मुरबाड रस्ता त्यांनी आणला असेल, आमचं कोंढाणा धरण त्यांनी आणलं असेल आणि तुमचं नेरळ नेरळ हवे त्यांनी आणलं असेल, तर त्यांचा हिशोब कुठेतरी चुकतोय. तो एकोणतीसशे कोटी होणार नाही, तो एक हजार कोटी निधी होईल. मला वाटतं मग तरी एक हजार सॉरी एक लाख कोटी रुपये निधी होईल. आमचं कोंढाणाच कोंढाणाच मला वाटतं काहीतरी बाराशे चौदाशे कोटी तरी त्या धरणाला निधी आहे. खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. जर तुम्ही एकोणतीसशे साठ कोटी रुपयाचा निधी आणला तर एखादं चांगलं हॉस्पिटल का आणलं नाही, एखादं शिक्षण संस्था का आणली नाही?
आमच्या युवकांसाठी एखादं क्रीडांगण का बांधलं नाही? आमच्या युवतीसाठी एखादा गृहोद्योग का आणला नाही? सुशोभीकरण केलं म्हणजे विकास झाला का? सुशोभीकरण म्हणजे आपल्या तालुका मतदारसंघाचा विकास झाला का? माझ्या किती वेळा या मतदारसंघामध्ये तुम्ही आमदार असताना पाच वर्षामध्ये आमसभा घेतल्या, तेव्हा माझी जनता माझ्या बरोबर आहे. मला अनेक जणांनी विचारलं, पत्रकार मला कधी कधी खोडसाळपणे विचारतात, भाऊ तुमचा पक्ष कुठला आहे? अरे तुमचा विषय सांगतोय, तुमचा पक्ष कुठला आहे? मी त्यांना सांगितलं, जनता माझा पक्ष आणि जनताच माझा नेता आहे, त्यामुळे मला काही घाबरण्याची गरज नाही. मला जनता निवडून आणेल. वीस तारखेला रिक्षा समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने आमच्या परिवर्तन विकास आघाडीचा विजय होईल आणि आमच्या कर्जत खालापूर मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी आणि माझी सर्व जनता कटिबद्ध असो, असं या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगेन.